नमस्कार विद्यार्थी आणि पालकांना मी नमस्कार. मी माऊली काळे सर आज तुमच्यासोबत थोडीशी हितगुज साधणार आहे. 10 मिनिटाचा वेळ द्या. सरस्वती क्लासेसचा संचालक या नात्याने मी तुम्हाला क्लासेसची वैशिष्ट्ये, आमच्या पूर्ण टीचर स्टाफ आणि वर्षभरामध्ये आम्ही घेतल्या जाणाऱ्या पूर्ण ॲक्टिव्हिटी तुम्हाला इथे मी सांगणार आहे. आणि विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांचा संवाद किती महत्त्वाचा आहे हे मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. तरी शेवट चुकू नका आणि लक्ष द्या. थोडंसं बघा की सरस्वती क्लासेस हे आम्ही मागील 13 वर्षापासून चालवत आहोत. त्यामध्ये आम्ही सायन्स, मॅथ, इंग्लिश तिन्ही विषय एकाच छताखाली घेऊन येत आहोत. आणि आमच्या क्लासेसची वैशिष्ट्य, स्वतः वैशिष्ट्य सांगायची म्हटलं तर वैशिष्ट्य ही खूप सारी आहेत, पण थोडक्यात तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो की आमच्या क्लासमध्ये स्टेट बोर्ड, NCERT आणि CBSE तिन्ही बोर्डचे क्लासेस घेतले जातात. फर्स्ट टू 10th एक फाउंडेशन, आपण नवीन हा एक घटक आलेला आहे सेमी CBSE सोबतच फाउंडेशन नावाचा, तो सुद्धा आम्ही यावर्षीपासून रन करत आहोत. त्यासाठी तज्ज्ञ असे शिक्षक आहेत, MKGचा सिलेबस आहे. एका छताखाली सर्व विषयी विद्यार्थ्याची होणारी धावपळ, होणाऱ्या वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी सायन्स, मॅथ, इंग्लिश तिन्ही विषय आम्ही एका छताखाली घेऊन येत आहोत. आपण बघतो शहरामध्ये नावाजलेले क्लासेस एक सेपरेट विषय घेतात, एका तासाचा पिरियड असतो, जाण्या येण्यामध्ये वेळ जातो, पालकांना घरी येईपर्यंत विद्यार्थ्यांची भीती असते की पाऊस आलाय, वारं सुटलं, एक क्लास झाला दुसरा नाही, हे सगळं भीती दूर करा. सरस्वती क्लासेसला विद्यार्थी पाठवा. एका छताखाली तिन्ही विषय आम्ही घेणार आहोत. त्यानंतर तज्ज्ञ असे शिक्षक वृंद आपल्यासाठी इथं अवेलेबल आहे. डिजिटल बोर्ड तुम्ही बघतच आहात की विद्यार्थ्यांच्या पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी teacher plus teacher, digital board सुद्धा टीचरचं काम करतो. बऱ्याच गोष्टी आम्ही एक्सप्लेन करू शकत नाही, ते इथं आम्ही तुम्हाला व्ह्यू करू शकतो, दाखवू शकतो. आणि नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, श्रेया ह्या परीक्षा खूप महत्त्वाच्या आहेत, ह्या टाळू नका, कारण की भविष्यामध्ये MPSC, UPSC, सरळ सेवा, पोलीस भरती किंवा ग्रामसेवक तलाठी जे काही व्हायचं असेल त्याचा पूर्ण सिलेबस त्या चारही एक्झाममध्ये सामावलेला असतो. नवोदय असेल, NMS असेल, स्कॉलरशिप असेल आणि Shreya, BDS, MTS, IAS, IMO, Olympiad अशा खूप साऱ्या एक्झाम आहेत आणि सगळ्या एक्झामची तयारी आमच्याकडे इथे तुम्हाला अतिशय व्यवस्थितरित्या पूर्ण केली जाणार आहे. तसंच आमच्या टीचर स्टाफबद्दल सांगायचं झालं तर आमचे पहिले शिक्षक आहेत बघा संतोष काळे सर, त्यांना खूप सारा एक्सपिरियन्स आहे. माऊली काळे सर स्वतः मी आहे, बालाजी चव्हाण सर आहे, पूजा मॅडम आहे. त्यांची सगळे शिक्षक एकदम 100% देणारे शिक्षक आपण इथं अवेलेबल केलेले आहेत आणि विद्यार्थ्यांचेही जोपासणारे शिक्षक आहेत. त्याच्यानंतर संतोष काळे सर तुमच्यासोबत 2 मिनिटं संवाद साधतील, सरांना विनंती करतो. सर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आज आम्ही सरस्वती क्लासेसमध्ये इयत्ता पहिली ते आठवी या वर्गासाठी मी तुम्हाला मॅथ हा विषय शिकवणार आहे. मी स्वतः योगानंद सरस्वती विद्यालय या ठिकाणी 10 ते 10 वर्षापासून अध्यापनाचं काम करतो. माझा एक्सपिरियन्स चांगला आहे आणि या विद्यार्थ्यांच्या सर्व जडणघडणीमध्ये मी सरांच्या सोबत आहे. तर सरांना माझ्यासमोर टीचर.
धन्यवाद सर. मॅथ्सचे शिक्षक हे अल्पभाषी असतात. प्रॅक्टिस, एक्झाम्पल, सॉल्व आणि सराव ह्यावरती भर देतात. सरांना परत एकदा thanks. ह्यानंतर स्वतः मी आहे, सरांच्या मार्गदर्शनाखाली असो कार्य करत असतो. सरांचा एक्सपिरियन्स हा माझ्या कामी येतो. मी 13 वर्षापासून हा सरस्वती क्लासेसचा संचालक या नात्याने रन करत आहे. सब्जेक्ट माझा इंग्लिश आहे. फर्स्ट टू 10th पूर्ण बॅचला मी इंग्लिश हा विषय शिकवतो. इंग्लिश हा एक स्किल आहे. विद्यार्थ्यांना सांगत असतो, इंग्लिश हा एक विषय नाही आहे, विषयामध्ये पकडू नका. सायन्स विषय आहे, मॅथ विषय आहे, तुमचं जिओग्राफी आहे, हिस्ट्री आहे, विषय आहे, पण इंग्लिश ही स्किल आहे. ती स्किल डेव्हलप करण्याचं काम आमच्या क्लासेसमध्ये आम्ही करत असतो. त्यानंतरचे आमचे नेक्स्ट शिक्षक आहेत आदरणीय बालाजी चव्हाण सर, की तुम्हाला आपला परिचय देऊ.
Thank you sir. विद्यार्थी मित्रांनो, मी पहिले माझं इंट्रोडक्शन देतो. मी बालाजी चव्हाण. माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे. इंजिनिअरिंग झाल्याच्या नंतर मी स्वतः गोदरेज कंपनी येथे कॉलेजतर्फे प्लेसमेंट झालं होतं. गोदरेज कंपनी येथे मी 6 महिने कंपनीमध्ये काम केलेलं आहे. त्यानंतर जर माझा टीचिंग एक्सपिरियन्स तुम्ही पाहिला तर मी स्वतः संकल्प एज्युकेशन म्हणून जे औरंगाबादला क्लासेस आहेत, हे संकल्प एज्युकेशन बँकिंग यांचे बँकिंग, रेल्वे असेल, SSC असेल यांचे क्लासेस घेतात. तर तिथे मी 2 वर्ष शिकवलेलं आहे. त्यानंतर OLS education म्हणून एक आहे, ते पण औरंगाबाद, जे आता संभाजीनगर आहे, इथे OLS online learning system education म्हणून आहे, ज्यांचे यूट्यूबला सबस्क्रायबर जर तुम्ही पाहिले तर 6.5 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. हे MPSC, UPSC, सरळ सेवा, तलाठी, पोलीस भरती यांचे क्लासेस घेतात. तर इथं मी 2 वर्ष शिकवलेलं आहे आणि आताही त्यांच्यासोबत जुळलेला आहे. माझे स्वतःचे एस प्राप्ती एज्युकेशन नावाने क्लासेस आहेत, जे 8वी ते 10वीपर्यंत मी खेडेगावामध्ये घेतो, 8 to 10मध्ये, तर ते एस प्राप्ती एज्युकेशन माझ्या क्लासेसमध्ये. त्यानंतर मी याच वर्षी सरांसोबत सरस्वती क्लासेसमध्ये जॉईन झालेला आहे. मी सरस्वती क्लासेसमध्ये 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट शिकवणार आहे. मॅथमॅटिक्स आपले संतोष काळे सर जे आहेत ते पहिले ते 8वीच्या विद्यार्थ्यांचे मॅथमॅटिक्स घेतात आणि मी 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांचा मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट शिकवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सोबत सोबत माझं रेल्वेमध्ये ॲज अ लोको पायलट म्हणून आणि ॲक्सिस बँकमध्ये आणि ICICI बँकमध्ये as a PO probationary officer म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. आणि हे सिलेक्शन झालेलं असल्यामुळे मला स्पेशली सरस्वती क्लासेसमध्ये इन्व्हाइट केलेलं आहे आणि तिथे मी स्पर्धा परीक्षेचे जे तुम्हाला NMS असेल, स्कॉलरशिप असेल, त्यानंतर नवोदय असेल, श्रेया असेल, अशा ज्या स्पर्धा परीक्षेच्या ज्या एक्झाम असतात त्यांची परिपूर्ण तयारी मी करून घेणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या परीक्षा आहेत नवोदय, NMS, scholarship, या परीक्षांचा फायदा पुढे चालून भविष्यात तुम्हाला जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षा ज्या देते आहोत, तलाठी, सरळ सेवा, पोलीस भरती, MPSC, UPSC याच्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे मी इथे स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेणार आहे. पुढच्या जे आपल्या सहशिक्षिका आहेत त्याबद्दल मॅडम बोलते तुम्हाला.
Thank you sir. पहिल्यांदा मी माझं इंट्रोडक्शन देते. माझं नाव बेटकर पूजा आहे. मी बहिर्जी स्मारक महाविद्यालयामध्ये 4 वर्षापासून लेक्चरशिपचं काम करते आहे. मी सरस्वती क्लासेसमध्ये 8 to 10 science हा विषय विद्यार्थ्यांना शिकवणार आहे. सरस्वती क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमासोबतच एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी पण घेतल्या जातात, जशा की विज्ञान प्रदर्शन. विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांच्या संशोधनाला चालना मिळते. त्यांना संशोधनाचा आतापासूनच पाया त्यांचा पक्का होतो. अभ्यासक्रमाव्यतिरिक्त जशा की शैक्षणिक सहली हा पण कार्यक्रम आपल्या क्लासेसमध्ये राबवला जातो. यापुढील गोष्टी आपल्याला सर सांगतील.
Thank you madam. मी म्हटलं होतं शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नवीन बऱ्याच गोष्टी बघायला भेटतील. त्यातली आमची पहिली गोष्ट मॅडमनी सांगितलेलीच आहे. विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी, त्यांच्यामधला संशोधन जागा करण्यासाठी दरवर्षी आम्ही सायन्स एक्झिबिशन ठेवतो. त्यामध्ये स्पेशल विद्यार्थ्यांना प्रोत्साहनासाठी आम्ही अमाऊंट ठेवलेली असते. विज्ञान प्रदर्शनामध्ये जो फर्स्ट येईल त्याला 5001 रुपयाचा आम्ही बक्षीस देतो. आणखी पालकांचा विद्यार्थ्यांचा त्यामध्ये आवड वाढते, तर विद्यार्थ्यांना मेडल ट्रॉफी देतो. आपण बघितलं असेल ह्या यावर्षीचा सायन्स एक्झिबिशनचा प्रोग्राम आहे, त्यामध्ये जवळपास 65 विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि बघण्यासारखे प्रयोग होते. एका दिवसात ते पूर्ण नाही झालं, 2 दिवस आम्हाला कार्यक्रम रन करावा लागला होता सायन्स एक्झिबिशनचा. एवढी तुमच्यासारख्या सर्व जागृत पालकांची आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आम्हाला लाभला होता. तसेच विद्यार्थ्यांचं बालपण जपण्यासाठी दरवर्षी त्यांची एक नैसर्गिक सहल क्षेत्रभेट सुद्धा आम्ही आयोजित केली जात असते. ते लोणार सरोवराला आम्ही गेलो होतो मागील वर्षी, त्यानंतर अजिंठा वेरूळचं ठिकाण असेल किंवा वॉटर पार्क असेल, अशा नवीन नवीन ठिकाणी दरवर्षी आम्ही शैक्षणिक सहल नेतो. कारण की विद्यार्थ्यांचं बालपण जोपासलं जाते, त्यांना भौगोलिक ठिकाणाची माहिती भेटते. तसेच विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण करण्यासाठी प्राईज डिस्ट्रीब्युशन दर संडेला टेस्ट होते. त्याचा रिझल्ट आम्ही मंडेला तुमच्या व्हॉट्सअपवर आम्ही पाठवला जातो आणि पुढच्या संडेला आम्ही त्याचा प्राईज डिस्ट्रीब्युशन ठेवतो. क्लासमध्ये फर्स्ट टू टेन्थ पूर्ण बॅचमध्ये जो फर्स्ट येईल क्लासमधून त्याला आम्ही नोटबुक्स असतील, बॅग्स असतील, असे वेगळे वेगळे प्रोत्साहनपर बक्षीस देत असतो. तसेच विद्यार्थ्यांना हे बघा प्राईज डिस्ट्रीब्युशनचा प्रोग्राम आहे आमचा. आणि पॅरेंट्स मीटिंग, विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये शिक्षक आणि पालकांचा संवाद हा खूप महत्त्वाचा असतो. तर हा संवाद घडवून आणण्यासाठी आम्ही पॅरेंट्स मिटिंगचं दर महिन्याला आयोजन केलं जाते. ही पॅरेंट्स मिटिंग आहे यावर्षीची. तसेच विद्यार्थ्यांना बघा ॲक्टिव्ह बनवण्यासाठी त्याला सॉन्ग, सिंगिंग कॉम्पिटिशन, त्याच्यानंतर स्पीच कॉम्पिटिशन, ड्रॉइंग कॉम्पिटिशन असे वेगवेगळे कॉम्पिटिशनसुद्धा आम्ही ठेवतो वेळात वेळ काढून. असं नाही आहे की 2 तासाचा क्लास आहे, 2 तास झाला, विद्यार्थी घरी, शिक्षक निवांत, तसं नाही आहे. विद्यार्थ्यांना 100% आम्ही त्यांच्या सुट्टीच्या दिवशी वेगवेगळे प्रोग्राम घेत असतो. 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, विद्यार्थ्यांना आम्ही 100% देण्याचं काम करतो. सगळ्या ॲक्टिव्हिटी आम्ही घेत असतो. तसेच आपण बघता आणि 100% मेहनत शिक्षकांची आणि 100% मेहनत विद्यार्थ्यांची, म्हणजे हार्डवर्क, तर आपल्याला सक्सेस मिळायला वेळ लागणार नाही. आणि या वर्षीचे आमचे सक्सेसफुल असे विद्यार्थी आहेत, आमचे गौरवशाली विद्यार्थी आहेत. 9 विद्यार्थी हे दोन्ही स्कॉलरशिप धारक झालेले आहेत. जसे की आपण बघतो सारथीची शिष्यवृत्ती असेल, परत NMSची शिष्यवृत्ती असेल, दोन्ही शिष्यवृत्तीमध्ये क्वालिफाय करणारे विद्यार्थी आहेत. जवळपास 5 वर्षामध्ये त्यांना 72 किंवा 70,000 रुपीज भेटणार आहे. आणि हे आमचे गौरवशाली विद्यार्थी, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे हार्डवर्क यामध्ये आपल्याला भेटलेला सक्सेस आहे. तसंच आणखी सुद्धा सक्सेस आहे की श्रेया असेल, NMS मध्ये असेल, स्कॉलरशिप धारक विद्यार्थी आहेत आणि यावर्षी सुद्धा हा आलेख आम्ही 100% वाढवणार अशी ग्वाही देतो. आणि सर्व पालकांना, या जागृत पालकांना विनंती करतो की एक वेळेस अवश्य वेळ काढा, सरस्वती क्लासेसला भेट द्या, आम्हाला भेट द्या. नक्कीच विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी हा महत्त्वाचा तुमचा पैलू ठरणार आहे. हा वेळ खूप महत्त्वाचा तुमचा ठरणार आहे. हा माझा नंबर आहे. जर भेटणं शक्य नाही झालं तर तुम्ही मला फोन करून बाकी डिटेल्स घेऊ शकता. बाकी सर्व डिटेल्स त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केले की तुम्हाला भेटून जातील. परत एकदा सर्वांचे आभार आणि विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी योग्य तो निर्णय घ्यावा आणि एक वेळेस सरस्वती क्लासेसला नक्की भेट द्यावी ही परत एकदा विनंती करतो. Thank you so much.